त्याची वरती असे दात राहते. तर याच्या वाटं वीस वीस सोडतं ते. ज्यावेळेस दंश केला ना, त्यावेळेस असं विष सोडतो आणि साप हा मुद्दाम चावत नसतो. तर त्याला आपण आता मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा. असे तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या मोठा आधार आहे, कारण झाडांमुळेच आपल्याला पर्यावरण सुरक्षित राहतं, आपल्याला ऑक्सिजन भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दारातील लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा. पर्यंत पाहत राहा.
अरे इकडे ये ना गाडीवर.
आणि आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय?
हो, ते मतू कारंडेचं घर कुठं आहे? मतू कारंडे. हा. इथंच आहे.
हा? आणले ना डिक्कीत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही आमचे गावाशेजारी दरेवाडी येथे आमचे मित्र, वर्गमित्र काय ना मत्तू शेटकारांटे यांच्या घराशेजारी साप घुस.
मी चाललो होतो, यांनी जाऊ बरणी गाडी मिळाला असेल ना, म्हणून मग वळून आलो इकडे.
ठीक आहे.
पळतच आला.
त्याला ते लय खोल आहे.
काय पाहिलं कशीची गाव आहे.
ते लय मोठं बियाळ आहे. ती गोणी उचला पाहिजे, गोणी उचला पाहिजे वरून.
मावशी बाहेर आलता का?
लय खाली ती, लय खाली.
नाही, आतमध्ये होतं, पण मग तोंड हे केलं होतं.
ये ए भाऊ जरा.
असेल ते साहेब,
आतमध्ये आतमध्ये
अरे तर
खांडायला आहे का काय?
हा.
खांड आहे.
ए दीदी, टिकावा तुमचा.
ठीक आहे, आपलं मोड असं एवढं काय.
आमचं एवढं एवढं.
मग आता तुमच्या जवळ आहे कोणा
ए बाई, आपला टिकाव असेल.
हा, पाहू जरा आता शेड
भाऊ एक टिकाव घे.
कुठं आहे?
आमचं दांड मोड.
शेड मध्ये पाहिजे माझं.
आमचं गाणं.
ते बियाळे खाली.
हात घालू.
हा.
त्यांना माहिती आहे.
तुम्ही पाहिजे तुम्ही. आईला मावशी बरीच खोल आहे खाली.
अरे मग ते कोणी का घेतलं असं?
हा, जाऊ तिथे हाय हाय.
आहे का?
हा, पण ते उकरावंच लागेल. किती खोल आहे काय माहित.
खाली
नाही आता त्याच्या खाली खडक आहे.
आता काय माहिती.
खाली खडक आहे सगळा.
हा,
त्याच्या खाली खडक आहे आता.
खोरण टिकावा ना.
खोर आहे का?
ए खोर आहे, आणायला सांगितलं. खोर आहे मा माळ्याची बाई. आता तू खोर सांग.
तिथे हाका मार सांग त्या पोराला. पोर पोर आपला आणलं जाय.
ए जाय ग, आण ग दिदा, आण ग खोर पटकन.
तर मित्रांनो, पाहू शकता असे घराच्या आजूबाजूला जे जुनं सामान असतं ते साफसफाई नसल्यामुळं त्याच्यात उंदीर येतात आणि उंदरांच्या वासने असे मोठमोठे साप येतात. तर साप टाळण्यासाठी आपल्या घराच्या आजूबाजूला जे सामान असतं, गवत असतं, ते साफसफाई ठेवणे गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळंच उंदरं येतात आणि उंदीर आले का मग असे साप येतात.
त्यांना लपवलं.
तर असे साप जवळ दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. खूप विषारी असा नाग जातीचा साप आहे. तर कोणी पाहिला होता?
हा, हे.
आम्ही दोघींना पाहिलं.
आमचे हे मावशीनी पाहिल्यामुळं खूप असा मोठा धोका टळला.
ती बाई गडबडली, आतमध्ये घुसली.
तर आमचे मित्र मत्तू शेठ कारंडे यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुक्या जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही पण असे साप दिसले किंवा वन्यजीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण वन्यजीव वाचले तर जंगल झाडे वाचतील असे मोठमोठे, आणि झाडे वाचली तर आपल्याला ऑक्सिजन, पाऊस पाणी भरपूर होईल आणि झाडे हेच आपला गोमातेची सेवा करा. तर मत्तू शेठ कारंडे यांचे खूप धन्यवाद, खूप अभिनंदन. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे सर्व आहेत, यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत होणार आहे.
आपण बाजूला.
पळून बिळून ते जरा बाजूला वाच.
आज कुठं बाजार?
येजू भाऊ, इकडं कसं पण आहे बघा, थोडं इकडं नाही गेलं पाहिजे.
नाही, ते एकदा दिसले ना.
दिसल्यावरती ते बरोबर खाली गेलं
फक्त खाली लय खोल नसेल ना?
नाही, खाली खोल नाही, खाली तर खडक आहे बुवा. पण तिथं आता ते कसं आहे, पाया येईल ना थोडा घराचा.
पायात जर जागा असली तर.
नाही, तिकडं नसेल बुवा जागा.
पाया भरला असेल ते.
कारण ते आता तिथं तोंड दिसलं म्हणलं, त्याच्यापेक्षा तर काय ते पुढं लांब नसून गेलं.
ते खाली खडे घे ना.
खाली खडक आहे.
ती गोण तशीच होती.
मावशी, वाळूची माती होऊन गेली तरी मावशी.
आता काय, ती तशीच गेली तशीच राहिली. आता पहिलं घर बांधलं त्या टायमाला.
ते काय खाली खडे
हॅलो, आलो आलो. हे थोडं ते इथं नाग निघला, ते दोर राहिलीत, लगेच आलो. ते जोडीदार आले जरा न जा माणूस मारीचे. नाही, टाइम म्हण ना आपल्याला, मग निघायचं का आपण?
पाच पाच तू जाणार आहे का?
बरं बा, आलो लगेच. तू नाही जात म्हातारा.
कुठं जायचं?
आणि मग तू चाऱ्या फिरत.
होय. बेटकुळे म्हणलं ते काय कळत रे?
त्यांनी बेटकुळं गेलं हो.
अरे भाऊ, चारी काय करते मी?
चारे तर पोरं वा वा वाचले.
चारला का काय मोर?
तरी पण खाली तो होता, हा म्हणतो खाली खडक आहे. खाली
थांब बरं का भाऊ, मी त्या जात्याच्या तळ्या घेते.
ते कोणतं काय
दगड लावलं करा, चहा घेऊन जा. गाडी परत आणलं.
निघलं होतं.
निघला, निघला.
निघलं रे. निघलो होतं. हा.
तोंड इकडेच आहे मुळीच्या अंगात.
निघलं होतं, पण परत नाही गेलं.
आहे लई आहे. चांगले चांगले चांगले.
बरोबर.
हे काय लोकांची बेबी.
मग त्याने मोठं दाव घेऊन ठेवलं.
अहो, ते नाही घेईल जाऊ या बुडकात घेईल ना.
लोकांना वळवळ करतो पाहत. हो.
काय पिढी.
तर पाहू शकता, आपल्याकडं नाग म्हणून याला ओळखलं जातं आणि इंग्रजीत रेटिकल कोबरा असं नाव आहे.
हे काढायला कोण होत्यात कुठून? हे पाणी काढा ना.
तर खूप विषारी असतो हा साप.
कसा पाणी उघडतो?
तर त्याला धोका वाटला तर असा फणा काढतो. बिटकुळी खाते तिथे काढा.
हे धरली तिने बेटकुळी.
हा का इथं?
तिला धरली दारात त्याने, मी ते कोंबड्या बोकड होत्या म्हणून पाहिलं आणि मग उठून मी घेतलं घर लावून.
नाही गेला.
हा,
आता मग तिने पण करते ना.
ते बिटकुळी गेले ना, काढावं लागेल नाही ते मर.
एक आता निघणार नाही ना?
हा हा, निघाल ना आता.
मर जातात, मर तिची पोटात.
काठी येईल ना.
काती वय आला तर ते विष कमी नाही ना होत.
गुलाबाना जात नाही त्या.
नाही नाही, ते हे खाल्लेलं आहे ना.
नाही, तिकडून राहिले का त्याला?
मरल, श्वास कमजोर ते.
गेला मग बरं.
नाही नाही, ते ना पोटात अन्न असलं का.
हा, हे का काढलं?
दाद्या.
नागच आहे ना.
नाही, पण वर.
ए, पण तुम्ही तिकडे नारळ जागेल मग.
फोटो काढायचं, फोटो काढा बघ.
तर धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय, जय जय.
ए, व्हिडिओ काढ.
तर हे मावशी तुमचंच घर आहे ना? हे मालक काय ना?
रमाबाई बकरे.
रंग
रमाबाई.
रमाबाई बावराय बरकडे.
रमाबाई बावराया बरकरे घरमालक यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच हे सर्व मित्र आहेत, हे मामा आहेत, त्यांचंही अभिनंदन, कारण त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली. तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरणाला साथ द्या. तर त्याला आता पॅक करत आहोत, त्याचं झाकण काढते.
हो.
मित्रांनो,
आहे का?
त्याचं दात हीच काढते ना ती.
दात असे राहते.
हो.
तर त्याची वरती अशी दात राहते इथं. हे पहा, दिसतो?
लय बारीक दात आहे.
हां, तर याच्या वाट वीस सोडतं ते.
हीच येत.
ज्यावेळेस दंश केला ना त्यावेळेस असं विष सोडतं.
हा.
आणि साप हा मुद्दाम चावत नसतो, तर त्याला आपण असा मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटेल आणि रुग्ण बरा होईल.
ते बरणी दी भाऊ इकडे.
तर झाडपाला किंवा तंत्रमंत्र हे अंधश्रद्धा असते. तर धन्यवाद. त्याला पॅक करत आहोत आम्ही.
यार बाजूला.
बरोबर. बरणी नाही करंट का?
नाही.
नाही, त्याला उदबत्ती पेटून ना बरोबर का.
एक अगरबत्ती आण जरा मग.
माहिती जाऊ का मग मी? यांचं घ्या मिटून सगळं. ये विजू भाऊ, जाऊ का? नारायणगावला जायचं जरा.
जायचं.
हा गाडी बाजू फटली.
हा नाही, नंबर राहू द्या ना प्रत्येकाक नंबर.
माझ्याकडे नंबर नव्हता, बरं झालं जाव नाही घेतला मला गाडीचा फोटो काढून घेतला मागच्या डायरेक्ट.
हो हा, नंबर प्रत्येकाक राहू द्या कसं.
आमच्या पोर आता होता नंबर तुमच्या
गाडी लावून पाहा ना तुला.
हा हा का?
आम्ही दोघे एक वर्गातले, आम्ही दोघे
असं का?
आम्ही एका शाळेत होतो.
संगच आहे.
हे बघा ना, हे बघा.
ए भाऊ जाऊ का मग?
हो, फोन करा कधी.
बाई मावशी का रे, आता नंबर घेतला, आता फोन करणार.
हा
काय तू तुला फोन करू का?
कारण
इथं घुसलो होतं का?
हा फोन कर मग.
हा, इकडे घुसली, इथं उधरलं, इथं दारापुढे गेलं पार. हे बेटकुळ धरलं तिने आणि ती घरामध्ये बसली, दार लावून मला हाका मारली. मी आली घरात.
तुम्ही इकडे.
तिथं ते जोरच आहे ते.
ते ना जबडे कुठं डबडा करा बेटी मग तुम्ही महाराज पर्यंत जाणार म्हणलं.
नागच आहे.
नागे नागे ती पडी भरली.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नागे नाग ते बघा ना,
ठीक आहे.
त्याने नेमकं खाल्लेलं आहे ना.
बेटकुळ खाली.
ये ये माहिती दुसऱ्या हातात धरता एवढं होतं तोंड का रे हात बरोबर
आता हवा सोडायची का?
त्याला ऑक्सिजन.
चांगलं ते
आता ते कुठे घ्यायचं?
तुम्ही
ते आता चन्नापुरीला जंगल आहे ना,
हा, ते नेऊन सोडायचं का?
जंगलात सोडायचं.
जिथं बा वस्ती नाही, मानवी वस्ती नाही
हा, आणि याची याचा बाग आहे ना संगमनेरला, संगमनेरचं ते राणीच्या बागात
आहे म्हणा, पण तिथंही भरपूर झालं तिथं.
ते नुसतं झाकण उघडून द्यायचं ना बाजूला
हो.
ते आपत जात.
आपली किटली घेऊन.
त्याने आता हातात धरलं.
हा तिकडे रावडा
त्यांची माहिती
तिकडं सोडू सोडू नाही जाणे आहे की जंगलात.
गणू गणू नंबर आहे यांच्यावाला, गणून सांगितलं यांना.
काहीतरी बाहेर बेटको बाहेर आलं.
झाले असतील म्हणा, पण मग आता जिथं थोडं वस्ती नाही ना तिथंच सोडा.
ए, बेटकुळ बेटकुळ बाहेर आला
तसं म्हणजे आपल्या ह्या फॉरेस्टात सोडलं तरी
बेटको बाहेर काढ.
कुठे?
काय नाही, त्याला म्हणजे बुद्धी नाही,
काय बेटको बाहेर काढ.
तोंडातून.
ते परत येतं असं काय नाही.
हा तेव्हा
अंधश्रद्धा आहे.
बेटकुळ काढ बाहेर तिने
आपण पहिले लोक काय म्हणते,
नाही
काढली.
काढलं पोरं
त्याला हाणलं का ते डाव धरतं, तसं काहीच नाही राहत.
नाही ना लोक
नाही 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 नाही. मग आमच्या घरी लाईन लागली असते, आम्ही कमीत कमी 1000-1500.
उदबत्ती झाला ना त्याला विजून जाईल.
कुठे भेटू काढलं काय म्हणतो?
नाही काढलं बेटकुळ,
काढ.
ओके काढलं होतो. हा
काढलं.
त्या काय काढले.
खरं
हा, हे काय मेलं मी काय इथून पडलं.
काय भेटको काढ
बेटकुळ बेटकुळ बाहेर काढलं तिने.
तोंडातून बाहेर काढ.
काढ रे जिवंत भेटको अजून तेव्हा
जिवंत आहे.
हा बेटको जिवंत आहे का?
मग डुळे जाय पाय
रामनाथ पाहिलं होतं.
नाही तसे आहेत बोल, जाऊ दे
नाही भेटको काय कसं आहे
नाही तर मग सुई बिरी पाडा.
सुन नाही दाम
ना, हे पडलेच बोल
त्याला हवा लागली पाहिजे का?
ना. हा ऑक्सिजन भेटतो.
मग त्याला हवा नाही लोकच जगन ते. मग ते काठीला मारत मारला काही.
भेटको आहे अजून जिवंत आहे काय नाही.
नाही, काठीनं आपण म्हणतो मारायला, पण ज्या वेळेस त्याला हाणायला जातो ना, त्याला धोका वाटला तर ते तिथून उडी मारू शकते.
उडी मार. कसं
म्हणजे ते जजमेंटच लागतं आणि म्हणजे कायद्याने गुन्हा आहे.
हा मग तुम्ही आता शिकायला आहे का हो?
हा हा मग ट्रेनिंग नसेल, ट्रेनिंग
शिकायला शिकायला हे पोर
मुलगी.
त्यांची असं.
तुमची
हा
हा.
त्यांना व्हिडिओ पाहता ना.
युट्यूब चॅनल, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यामुळे एखाद्याचा धोका वाचू शकतो.
तुमच्या आता गाडीला नंबर तुमचं
पळले झाले.
हा, आणि सर्पमित्र शेतकरी
ते चालू आहे ना.
काही त्याच्या पाय नको.
जोडी म्हणून युट्यूबला चॅनल आहे.
इंस्टाग्रामला आहे ना.
हा, इंस्टाग्रामला, इंस्टा.